हां, सूर्यकांत फर्टिलायझर जे आता खताचं दुकान आहे त्या दुकानासमोर आलो आणि जी घटना घडली ती सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. तर सर्वांनी सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे गरजेचं आहे. आणि आपण आता समोर दिसतंय सूर्यकांत फर्टिलायझर, तिथं त्यां तिथं ते दुकान आहे, त्याच्या शेजारी त्यांची पिकअप होती. ही घटना रात्री घडली आहे. प्रत्येकाने सी सी टी व्ही कॅमेरे सुरक्षित बसवणे गरजेचे आहे. गाव येथील मेजर फर्टिलायझर जे खत औषधाचं दुकान आहे त्या माध्यमातून आंबेगाव, जुन्नर, खेड तालुक्यात विविध ठिकाणी खत औषधे दिली जातात आणि त्याची बिलं पेड करून चेक घेतले जातात किंवा बिलं पेड केली जातात. तर सर्वसाधारण शुक्रवार रात्री म्हणजे काल रात्री जे मेजर फर्टिलायझरची जे दुकानाची जी गाडी आहे पिकअप, ते माझ्यासमोर कांबळे ना, कांबळे नाव काय तुमचं?
हो. संदीप
संदीप कांबळे, हे माझ्यासमोर आहेत. तर काय झाली घटना, तर हे संदीप कांबळे मंचर बाजार समितीतून खत औषधं देऊन पिकअपने इकडे येत होते, म म्हणजे सूर सूर्यकांत फर्टिलायझर कळंबचं डिलिव्हरी करण्यासाठी इथे येत होते.
हा, इथं डिलिव्हरी करण्यासाठी.
आणि येत असताना त्यांची गाडी इथं समोर उभी होती आणि त्या गाडीत त्यांची एक थोडक्यात पर्स होती, त्याच्यामध्ये चेक होते आणि चेक असल्यामुळं त्यांनी आपल्या इथं ह्या शेटकडं आले स्वतः आणि ते काही समजा काही घ्यायचे असेल पैसे म्हणून ड्रायव्हर स्वतः उतरले आणि पर्स त्या पिकअपमध्ये ठेवली. पुढच्याचा जो पिकअपचा दरवाजा आहे तिथं उघडून अज्ञात व्यक्तीने येऊन ती पर्स नेली चोरून. तर ही घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली. तर आपण घटना कशी घडली थोडक्यात आपले ड्रायव्हर आहेत कांबळे, त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय नाव तुमचं?
संदीप कांबळे,
संदीप कांबळे. हां, तुम्ही काय काम करताय?
मेजर फर्टिलायझर म्हणून गाडीवर ड्रायव्हर आहे.
हां, मेजर फर्टिलायझर.
हो.
आणि काय काल डिलिव्हरी कुठून कुठून कशी केली तुम्ही?
मंचरमधून डिलिव्हरी देऊन इकडे निघालो.
हां,
इथं आलो, इथं गाडी लावली होती. त्यांचे दोन बॉक्स होते म्हणून त्यांचे दोन, हो, दोन बॉक्स आतमध्ये घेऊन आलो तर तेवढ्यात दोघं जणांनी बॅग लंपास केली.
कोणत्या? सूर्यकांत फर्टिलायझर. हां, मग कसं लक्षात आले तुमच्या?
लक्षात असं आलं का मला इथून असं म्हणजे जाणवलं मला का त्याने काहीतरी घेतलं.
हां हां हां, काय मोटरसायकल होते दोघे जण?
मग मी बाहेर गेलो तर ते तेवढ्यात तिथून निघून गेले. मोटरसायकल होती, स्कूटी होती.
हां हां, स्कूटी होती. एक जण उतारलं, एक जण गाडी होता.
हो हो.
वा, त्याच्यामध्ये पर्समध्ये काय होतं तुमच्या?
पर्समध्ये चेक होते, पुस्तक होते क आणि पावते होते.
हां, पावते होते. अंदाजे किती रुपयाचे चेक होते?
अंदाजे अडीच तीन लाखाचे चेक आहे.
हां, आणि अकाउंट फी चेक होते.
हो.
आणि काही लोकांनी जर कॅश काय दिली का दुकानदारांनी तुम्हाला?
कॅश दिली होती, पण त्या कॅश माझ्याजवळ होती.
हां, कॅश किती होती तर?
कॅश साठ सत्तर हजार कॅश होती.
साठ सत्तर हजार ते खिशामध्ये ठेवले तुम्ही, त्याच्यामुळं काही अडचण आली नाही.
हो. नाही.
पण जे चेक गेले चोरीला तर त्या संदर्भात पोलीस स्टेशनला दाखल करणार आहे तुम्ही.
करणार आहे.
हां, म्हणजे याचा अर्थ तुमचा पाठलाग त्यांनी मंचरून केला असावा असं वाटत नाही का?
असं वाटतं.
वाटतंय ना?
हां.
ठीक आहे. आता आपण सूर्यकांत फर्टिलायझर जे आमचे मित्र आहेत, काय नाव तुमचं?
सूर्यकांत कानडे.
सूर्यकांत कानडे. तर ही घटना कशी घडली किंवा या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आणि या संदर्भात काय आवाहन करू शकता दुकानदारांना? मोठ्याने.
काल साधारण साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान मेजर फर्टिलायझरची गाडी मंचरला डिलिव्हरी दोन तीन ठिकाणी करून कळंबला आपल्याकडे काही दोन तीन बॉक्स ऑर्डरचे होते, ते डिलिव्हरी देण्यासाठी तर गाडी दुकानासमोर लावली होती त्यांनी.
हां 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 हां
आणि तेवढं त्यांचा पाठलाग मला वाटतं मंचरवरूनच त्यांनी केला, कारण गाडी लावल्यानंतर साधारण एक दीड मिनिटाच्या अंतरानेच ते आले, गाडी फिरवून घेतली आणि एक जण गाडी चालूच होती स्कूटीवर आणि उतरून एक काही क्षणामध्ये म्हणजे काही सेकंदामध्ये बॅग घेऊन फास्ट निघून गेले.
हां हां ओके हां हां
ड्रायव्हर पेट्या आत इकडे टाकत दुकानात टाकत होतो, पण ते लक्षात आलं जाईपर्यंत ते निघून गेले होते.
हां म्हणजे या संदर्भात तुम्ही जनजागृतीमधून काय आवाहन करू शकता दुकानदारांना किंवा अशा घटना होऊ नये यासाठी काय माहिती देऊ शकता?
तर थोडीशी काळजी हा आता समजा जे डिलिव्हरी करतात हे ड्रायव्हर, समजा आता यांच्या याच्यावर भरोशावर जे होलसेल करणार आहेत ते माल देतात किंवा पैसे गोळा करतात. कधी कधी पेमेंट कॅशमध्ये असतं, कॅशपेक्षा आता चेकने व्यवहार जास्त होतात किंवा ऑनलाईन पेमेंट मोठ्या प्रमाणात होतं.
होतं.
तर कॅशनी पेमेंट केलं पाहिजे, ऑनलाईन केलं पाहिजे, कॅश तर दिलीच नाही पाहिजे, म्हणजे चेकनीच पेमेंट झालं पाहिजे. आणि ड्रायव्हरनी जे आता खिडकी उघडी ठेवली, काच उघडी ठेवली, ती काच जर उघडी नसती तर त्यांना ती बॅग घेता नसती आली.
हो हो असते आहे.
म्हणजे थोडीशी काळजी घ्यायला पाहिजे डिलिव्हरी करताना, हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
एकंदर गेल्या काही दिवसात अशा चोऱ्यांच्या घटना मोटरसायकली येऊन, स्कूटी येऊन अशा घटना बऱ्याच वेळा घडलेल्या आहेत. तर प्रत्येकाने कुठलेही पैसे बाळगताना किंवा काही आपले पैसे गाडीत ठेवताना सावधानता बाळगली पाहिजे. शक्यतो सूर्यकांत शेठ मानतात त्या पद्धतीने का ऑनलाईन पेमेंट केलं पाहिजे, तर त्या माध्यमातून त्याचा फायदा होईल आणि टेन्शन राहत नाही. या संदर्भात जनजागृती म्हणून आपण सर्वांनीच व्यवहार चोख करावेत आणि पैशाची हमी रोख कॅश शक्यतो खिशामध्ये घेऊच नये. आता पेट्रोल पंपावर घ्या किंवा कुठल्याही दुकानदारात गेला तर स्कॅनर आहेत किंवा व्यवहार आता ऑनलाईन होतात, त्या पद्धतीने अवलंबल्यास चोऱ्यांच्या घटना टळू शकतील. संतोष वळसे पाटील, आंबेगाव वार्तासाठी कळंब, सूर्यकांत फर्टिलायझर.